तासवडेतील टोलनाक्यावर स्थानिकांची लूट सुरू आहे. मागील आठवड्यापासून स्थानिकांनी निवेदने देऊनही हा टोलनाका नरमेची बाजू घ्यायला तयार नाही. त्यामुळे स्थानिकांची लूट थांबवण्यासाठी उंब्रज व परिसरातील शेकडो नागरिकांनी टोलनाक्यावर रविवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास आंदोलन केले. यावेळी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त असल्यानं टोलनाका परिसराला पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. चर्चेतून स्थानिकांना समाधानकारक उत्तर टोलनाका प्रशासनाकडून मिळालं नाही, त्यामुळं काही काळ तणाव निर्माण झाला. स्थानिकांनी टोल व्यवस्थापनाला धारेवर धरलं. स्थानिक संतप्त झाल्याचं लक्षात येताच पोलिसांनी हस्तक्षेप केला. स्थानिकांचा टोल घ्याल तर यापुढे टोले देऊ असा सज्जड दम यावेळी आंदोलकांनी दिला. दरम्यान यावेळी लेखी स्वरूपात निवेदन देऊन पुढील आंदोलन तीव्र स्वरूपात करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
दोन हजार चोवीस तेवीस चालू झाले चोवीस आजपर्यंत उंब्रज उंब्रज गावात भागातली ही दहा बारा गाव आहे, ही आजपर्यंत टोल कधी दिलेला नाही, कधी देत नव्हती आणि कधी देणार पण नाही.
आणि देणारही नाही पुढं. तुम्ही जर काय ठरवलं नाही तर आम्ही सगळं बंद करायला तयार आहे आता.
आणि तुम्ही जी काय आहे नाही बंद नाही, पण आम्ही आमच्या आंदोलनाने तुम्हाला आमची जागा दाखवून तुमची जागा दाखवून देऊ.
एक विनंती करायसाठी आलोय आम्ही आता.
तुम्ही आता भागातलेच अधिकारी आहे, तुमची लोक काय करतात, गाडी पुढे गेली की ते आरसी बुक वरनं मागणं दिल्यावर फी मारते,
तुम्ही आता कुठल्या की मागणं काढत्यात.
नाही नाही, ती बोलवा सगळी आरसी बुक वाली सगळी.
नंबरवर टोल मारते. तर उद्या हे होता कामा नये. आणि दुसरी गोष्ट,
मेसेज दाखवा. जी कटिंग मार्केट का नाही, तुम्हाला एकदा सोडून दहा वेळा सांगितलं आमचं पैसे कट करायचं नाही. तुम्ही आमची माणसं पुढे करता इथलं. हो, एक मिनिट, एक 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 मिनिट.
दोन मिनिटं दादा बोललो उद्या
आमची लोकलवाली पोरं तुम्ही पुढे करता. इथून पुढे तुमच्यावर चांगल्या भाषेत बोललं जाणार नाही.
पोरांना समज
शंभर टक्के तुम्हाला मार दिला जाणार.
नियमानं नियमानं आणेवाडी टोल नाका शिवापूरच्या टोल नाक्यापासून शिवापूरच्या टोल नाक्यापासून कोल्हापूरच्या टोल नाक्यापर्यंत चार टोल नाके आहेत तुमचे.
आज निवेदन देतोय, परत तुम्हाला गोड बोललं जाणार नाही. काय आणि एलसी वाल्यांना तुम्ही कारचा टोल मारायला पाहिजे.
नियमानं तीन पाहिजे, तुमचे चार आहेत, सगळे नियम तुमच्याकडे नाहीत.
तुम्ही एलसी वाल्यांना ट्रकचा टोल मारता. तुम्ही आता आम्ही ही भूमिका आज निवेदन द्यायची घेतल्या.
बर का?
काय ए, जी आर
आहे ना साहेब, त्याचा जी आर आहे.
जी आर आहे ना, उमराजकरांनी जी आर चालत नाही, उमराजकरांना जी आर चालत नाही, अजिबात नाही, जी आर चालत नाही.
रस्ता चालू झालाय का? रस्ता चालू झालाय का? पुढे घेऊन यायचं नाही. काय जी आर बी आर आम्हाला दाखवायचं नाही.
हे
थोरात थोरात.
एक तुमचा काय कंपनी रोल आहे ना, तुम्ही कंपनीवर बोला.
तुम्ही भागातलेच आहे, तुम्ही इथं ठेवा आणि इथं त्रास देऊ नका उमराजकरांना.
तुमची बातमी कळवतो आम्ही एन एच
काय नाही, एक एकाने बोला, एक एकाने बोला. तुम्हाला जी काय जी आर बी आर सांगा, कंपनीला सांगा. स्थानिक नागरिक ऐकत नाहीत, आमच्या अंगावर येतात, मारत्याला आम्हाला. नाहीतर पुढे येऊ नका, पुढे इथून पुढे माणसात
जसं पहिलं चालू आहे तसं चालू ठेवा, अशी आमची विनंती आहे. बरं का? जर तुम्ही जर परत मागणं टोल मारायचं चालू केलं तर आम्ही आंदोलन करणार नाही. आम्ही काय करायचं आमच्या पद्धतीने करणार.
शंभर टक्के तडाखा देणार.
ह्यांच्याकडनं ह्यांच्याकडनं फक्त एक गोष्ट सांगायला हवा यांना की बाबा हे निवेदन दिलंय ना, निवेदन दिलंय, सगळं केलंय आणि
हा, इथून पुढे करणार नाही, निवेदन घेतलंय, इथून पुढे उमराजकरांचा टोल घेणार नाही भागाचा, परिसराचा.
तर आम्ही
ह्याच्यापुढे
एवढं यांनी आतापर्यंत केलंय
दाखवू तिकडे.
निर्णय हा एवढं तरी जाहीर जाहीर करून ठेवा.
तसंच चालू राहील असं यांनी सांगावं.
आणि दहा
हा,
हा,
किलोमीटरच्या अंतरात त्या
दहा
फक्त
सगळ्या गाड्या सोडा
किलोमीटर इकडं पेरलं.
आता तुम्ही तुम्ही फक्त इथं एकच सांगा, आता इथं एकच सांगा, पहिलं जसं चाललं होतं त्याच पद्धतीनं आरसी बुक देऊन चालू
दहा किलोमीटर त्या सगळ्या गाड्या सोडायच्या. ऐका साहेब, तुम्ही ऐका साहेब,
हा, थांबा, त्यांना बोलू नका.
राहील.
थांबा, एक मिनिट, थांबा, एक एक मिनिट.
आणि तुम्ही मिटिंग घ्या, मिटिंग घ्या तेव्हा येऊ, त्यावेळेला काय असेल ते बघू.
ऐका साहेब, मीटिंग बद्दल
बर, त्यांना बोलून द्या. टोल नाका बंद करतो.
हा, त्यावेळेला बघू.
साहेब, आपलं जर निवेदन दिले तर निवेदनाच्या अनुषंगाने आम्ही एनएचएससीबीची पण चर्चा करू. अनुषंगाच्या आपल्या ज्या माप ऐका ऐका, आतोरडा आहे की साहेब, असं ऐका.
मग तुम्हाला अथॉरिटी नाही तर इथं कशाला आलाय? मग इथं कशाला आलाय?
त्यांचं
तुम्हाला अधिकार नाही तर तुम्ही आमच्या पुढे कशाला आलाय? ती एन एच I वाली बोलवा. नाही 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 आम्ही तुम्ही पैसे देणार आहे का आमचं? तुम्ही आमचे पैसे देणार आहे का? तुम्ही पैसे ए, पैसे माघारी मागा. माफ करतो म्हणून अदानी झालाय. नाही तुम्ही सरळ बोला.
गाडी पुढे गेली की मागं टोल नाका, टोल नाका मारतात लोक असून सुद्धा गाडी क्रॉस.
बाईट घेतो थांबा.
कराड दक्षिण आणि उत्तर मधले सगळे गा स्थानिक गावकरी इथं कुठलाही लोकप्रतिनिधी दिसत नाही. काय भावना आहे तुमच्या?
स्थानिक लोकप्रतिनिधींना सामान्य लोकांची काळजीच नाही. प्रत्यक्षात बघायला गेला तर हे प्रश्न कमीत कमी दोन वर्ष झालं चाललाय. स्थानिक गाव असतील, स्थानिक भाग असतील, कोणत्याही स्थानिक प्रश्नासाठी एन एच आयच्या स्थानिक लोकप्रतिनिधी हजर राहत नाहीत, येत नाहीत आणि कोणत्याही प्रकारचं सहकार्य करत नाही.
मग कराड दक्षिणचा असू दे, उत्तरचा असू दे,
म्हणून म्हणून आज पोलीस प्रशासनाला एवढं बळ आलंय की आज सामान्य नागरिकांना वर गुन्हे बिन्हे दाखल करण्याची धमकी देते.
लोकप्रतिनिधी तुमच्या बाजूने नसल्यामुळे
न नसत्यातच सामान्य नागरिकांच्या, आमच्याच नाही, सामान्य नागरिकांच्या कुठल्याच प्रश्नाच्या बाजूने नसतात एन एच आयच्या प्रश्नांच्या बाबतीत. मग ते उंब्रजचा उड्डाणपुलाचा विषय असू दे, हे असू दे, नुसते आपले म्हणतो ना आपण तोंडाला पानं पुसायची कामं करतात. ही वेळ होती त्यांनी येऊन स्वतः सांगायला पाहिजे होतं, आम्हाला इथपर्यंत यायची वेळ यायला नाही पाहिजे होती.
तुमच्या कोणाकोणाकडनं अपेक्षा होत्या, कुठणाकडनं बाबा?
सर्वसामान्य सर्व स्थानिक लोकप्रतिनिधी जे आहेत, आजी माजी कुणी पण आलं असतं तरी चाललं असतं.
आता चालू अधिवेशन आहे, करंट विषय आहे तुमचा हा दहा दिवसातला आता अधिवेशन चालू का विचारत नाही?
बरोबर आहे. ठीक आहे, आता या चार दिवसातली गोष्ट आहे. त्यांनी आतापर्यंत सहकार्य करतो म्हणल्यात, आज ती सहकार्य करतो म्हणल्यात. उद्याच्या होणाऱ्या विषयामध्ये आम्ही त्यांच्याबरोबर लोकप्रतिनिधी घेऊनच चर्चा करून हे विषय मिटवून टाकू.
काय नेमका प्रश्न आहे तुमचा ह्या टोल नाक्याबाबत?
या आतापर्यंत या महाराष्ट्र प्रशासन रस्ते विकास महामंडळाने या कराड तालुक्यात उंब्रज विभागात हा जो टोल नाका दोन हजार तीन पासून चालू केला आहे आणि ह्या टोल नाक्याचा दोन हजार तीन पासून उंब्रज उंब्रज विभागातील जी दहा किलोमीटर आसपासची गाव आहेत ही आजपर्यंत कधी टोल देत नव्हती, कधी टोल दिला नाही आणि इथून पुढे ते टोल देणार नाहीत.
आतापर्यंत काय होत होतं, आता काय व्हायला लागलं,
आणि आणि आता काय झालं, ह्या आठ ते दहा दिवसात हे काहीतरी रस्त्याचे कारण सांगून इथं असणारं प्रशासन व इथं असणारा कामगार वर्ग येणाऱ्या सर्वसामान्य लोकांना धमकावून धुडकावून त्यांचे आरसी बुक बघून नंबर बघून त्यांच्या नंबरवर टोल मारला जातोय.
आता काय व्हायला लागले?
जी लोक भांडतायत त्यांचे टोल मागा म्हणजे त्यांच्यावर मारत नाहीत, म्हणजे सामान्य लोक आहेत त्यांच्या ह्याच्यावरती टोल पडतोय, एक तासाने दीड तासाने पडतोय, तर यांनी त्वरित ते बंद करावं. या आमची ही मागणी अशीच आहे की आतापर्यंत आम्ही इथून पुढे टोल दिलेला नाही, इथून पुढे बी देणार नाही आणि त्यासाठी आम्हाला कुठल्याही पद्धतीचं आंदोलन करावं लागलं तरी आम्ही सर्व गावं मिळून एकत्र घेऊन करू.
आता तुमची नेमकी मागणी काय? हा टोल तुम्ही देणार आहे नाही?
आता त्यांना लागणाऱ्या ह्या दहा गावातल्या सर्व ग्रामपंचायतीचे सर्व ठराव आता या तालुक्याचे आमदार माननीय आमदार बाळासाहेब पाटील साहेब यांच्याही वतीचं पत्र, उंब्रज ग्रामपंचायतीचं पण पत्र, आता सर्व त्यांना पत्रव्यवहार आम्ही केलेला आहे. त्यांनी आम्हाला मागितलाय काल की आम्हाला आपल्या ह्याच्यातून लोकप्रतिनिधी पत्रव्यवहार करा, त्या पद्धतीने आम्ही त्यांच्याबरोबर पत्रव्यवहार केलाय आणि आम्ही तो आता इथून पुढच्या काळात टोल त्यांना देणार नाही, दिलेला नाही, पण त्यांनी तेवढं सहकार्य करावं. जर त्यांनी चांगल्यापणानं सहकार्य केलं नाही तर हे आंदोलन तीव्र होईल आणि ह्याचा जो काय ही जबाबदार होईल ही टोल प्रशासन जबाबदार राहील.
लोकप्रतिनिधींनी पत्र दिलंय, मात्र अधिवेशन चालू असताना लोकप्रतिनिधी अधिवेशनात आवाज
लोकप्रतिनिधी हा हे का प्रश्न विचारत
नाही, पाटील बसायला पाटील
का उठवा आवाज का उठवत नाहीत का?
नाही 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 प्रश्न का विचारत नाही?
नाही, ठीक आहे, या विषयावर आम्ही त्यांच्या नाही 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 तसा काही विषय नाही.
ते यांना साथ करतात का मग?
आवाज उठवलेला होता.
आवाज याच्या आधी आवाज उठवला आहे.
नाही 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 दोन मिनिट, दोन मिनिट, दोन दोन मिनिट.